News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगरमधील MIDC police स्टेशनच्या हद्दीत असलेल्या आंबेडकर चौक नागपूर येथे अवैध धंद्यांवर कारवाई करून तब्बल 12,900 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या कारवाईत पोलिसांनी अखिल पापाभाई शेख, विशाल उर्फ डल्ली विष्णू शिंदे, दीपक मनोहर शेखटकर आणि सुभाष वामन थोरात या 4 आरोपींवर गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान अटक केलेल्या आरोपींमध्ये आरोपी अखिल पापाभाई शेख याच्याकडून 3200 रुपये किमतीची 32 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू जप्त करण्यात आली आहे. आरोपी विशाल उर्फ डल्ली विष्णू शिंदे याच्याकडून 980 रुपये किमतीच्या देशी दारूच्या 14 क्वार्टर, 900 रुपये किमतीच्या मॅकडॉल व्हिस्कीच्या 6 क्वार्टर, 800 रुपये किमतीच्या इम्पेरियल ब्लू व्हिस्कीच्या 5 क्वार्टर आणि 3000 रुपये किमतीची 30 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू अशी एकूण 5680 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी दीपक मनोहर शेखटकर यांच्याकडून 3000 रुपये किमतीची 30 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू जप्त केली आहे. तर आरोपी सुभाष वामन थोरात याच्याकडून 1020 रुपये आणि कल्याण मटका खेळण्याचे साहित्य मिळून आल्यानं त्याच्यावर महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास MIDC police करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा News 24 घडामोडी.